नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जालना भाजप शिवसेना महायुतीचा तिढा सुटला. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या पत्नीसह मुलाने दाखल केला उमेदवारी अर्ज. महायुतीचाच महापौर असणार असल्याचा केला खुलासा.
हे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडूनच आहे. आम्ही पार्टीची बंडखोर करणारे माणसं नाही आहे, हे तुम्हाला स्पष्ट करतो. आणि जे आमचे पार्टीचे वरिष्ठ सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब एव अजितदादा हे जे वरती ठरवतील महायुतीबद्दल तेच आम्ही असं खाली फॉलो करणार. आणि फडणवीस साहेबांचं जे आहे ते आम्हाला डिसिजन मान्य असेल.
तुमच्या किती कार्यकर्त्यांना आतापर्यंत नॉमिनेशन दाखल केले? जसं तुम्ही आज केलाय म्हणता भाजपकडून, असे किती दाखल झाले?
बघा, कार्य असं मी कार्यकर्ते नाही बोलणार, मी आमचा मित्र परिवार, माझ्या वडिलांचा, माझा एवं आमच्या भारतीय जनता पार्टीचा परिवार बोलणार. आमच्या परिवारातून टोटल सहाशे इच्छुक उमेदवार आहे. आता फॉर्म तकरीबन मी तुम्हाला हे बोलू शकतो दोनशे पेक्षा जास्त लोकांचा भरून झाला आहे. परंतु दोन तारखेला किंवा जे काही फॉर्म मागे घ्यायची जी लास्ट डेट आहे तेव्हापर्यंत काही लोकांचे फॉर्म परत मागे येतील, कारण पक्षाचे तिकीटची संधी एक सगळ्यांना पाहिजे असती, पण सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. आता वरती युतीचं काय होणार त्यावर पण खूप लोकांचे फॉर्म डिपेंडेंट आहे. एकदा ते क्लिअर झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला मी एक संख्या देऊन देणार आणि परत एक आपण प्रेस बाईट सगळे मीडिया बांधवांना देणार. आणि मी फक्त आता एवढंच बोलू इच्छितो की माननीय संगीताताई गोरंट्याल यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे, जसं स्वच्छतामध्ये मॅडमनी आपला रँक ऑल इंडियावर ट्वेंटी टू आणला होता, मराठवाड्यात आपण नंबर वनवर होतो आणि महाराष्ट्रात नंबर सहावर होतो. हे असला एस टी पी मॅडमच्या काळात झालेला आहे. माझे वडील आदरणीय जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांची जालना जायकवाडी योजना, इंटरनल पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचे माझे आई वडील दोघांची योजना मी आज बोलू शकतो. त्यासोबतच माझे वडिलांनी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, पैतीस एम एल डीचा एक फिल्टर बेड आणि पंधरा एम एल डीचा जालन्यात एक फिल्टर बेड, पैतीस एम एल डीचा शागडमध्ये अंबड शागड आपला माताचं मंदिर आहे बघा, मत्स्योदरी माता मंदिर, त्याच्या मागे. त्यासोबतच शंभर कोटीचा एक सोलार ऊर्जा प्रकल्प ते आणलाय आणि जालना मेडिकल कॉलेज. तर अशा डेव्हलपमेंट वर्क्स बघून आणि विशेषकर त्यानंतर आदरणीय श्री रावसाहेब दानवेजी साहेब यांना माझे वडील जालना शहराचे कधी भाग्यविधातेकार बोलतात, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला दानवे साहेबांची मदत होती. त्यासोबतच आपला जे रेल लाईन जे झाला, डबल गेज जे केलं आहे ते दानवे साहेबांनी केलं आहे. सिमेंट रस्ते खूप जे जालन्याला जे दिसत आहे ते दानवे साहेब आणि माझे वडीलचे कार्यकाळात झाले. तर आदरणीय दानवे साहेब, आदरणीय कैलासजी गोरंट्याल साहेब, आदरणीय संगीताताई गोरंट्यालजी यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे ते विकासाला बघून आम्ही आज मतदारांपर्यंत चाललो आहे. आणि वरती जर तुम्ही बघितलं तर आमची देवाभाऊची सरकार आणि वरती मोदी साहेबांची सरकार, त्याला बघून आम्हाला मतदान होणार आहे याची मी खात्री
हे शेवटचा प्रश्न, तुम्ही दोघांनी अर्ज दाखल केले की ताईंचा एकटींचा एकट्यांचा अर्ज दाखल?
दोघांचं दाखल केलंय आणि उद्या आणखी काही अर्ज दाखल होतील.
कालपासून चर्चा सुरू होती.